महानगरपालिकेच्या वतीने शहरातील अवैध मांस विक्री व कत्तलखान्यावरती कारवाई करण्यात येत असून शुक्रवारी मनपा अतिक्रमण विभागाकडून चिकलठाण्यातील अवैध कत्तलखाना जमीनदोस्त करण्यात आलाय. महानगरपालिकेच्या वतीने शहरातील अवैध मांस विक्री व कत्तलखान्यावरती कारवाई करण्यात येत असून शुक्रवार अतिक्रमण पथकांनी चिकलठाणा परिसरातील कत्तलखाना जमीनदोस्त केलाय. महानगरपालिकेच्या वतीने शहरातील अवैध मांस विक्री व कत्तलखाना चालवणाऱ्या विरोधात विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. विनापरवाना मांस विक्री करणाऱ्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येत असून गुन्हे सुद्धा दाखल करण्यात येत आहेत. त्यामुळे शहरातील अनेक अवैध मांस विक्री करणाऱ्या दुकानदारांनी आपल्याकडून परवाना नूतनीकरण करून घेत आहे. आतापर्यंत 45 अर्ज दाखल झाले असल्याची माहिती मनपा अतिक्रमण विभागाचे अधिकारी संजय सुरडकर यांनी दिली आहे. काही दिवसांपूर्वी टाउन हॉल परिसरात अवैध दुकान विरोधात कारवाई करत सदर दुकान पाडण्यात आलं होतं. त्यानंतर मनपा पशुसंवर्धन विभागाकडून तपासणी दरम्यान चिकलठाणा परिसरातील अवैध मांस विक्री करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला होता. शुक्रवारी महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या पथकांनी सादर अवैध कत्तलखान्यावरती जेसीबी चालवत जमीनदोस्त केला. यावेळी अतिक्रमण प्रमुख अधिकारी संजय सुरडकर, इमारत निरीक्षक सागर श्रेष्ठ, रवींद्र देसाई, नागरी पथक प्रमुख प्रमोद जाधव आदींसह मनपा पशुसंवर्धन विभागाचे व अतिक्रमण पथकाचे पदाधिकारी, कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते.
गेल्या 15 दिवसापासून माननीय आयुक्त महानगरपालिका तसेच पोलीस आयुक्त तसेच अतिक्रमण विभागाचे अतिक्रमण नियंत्रण अधिकारी गोळे साहेब यांच्या आदेशानुसार अवैध कत्तलखाने, अवैध मांस विक्री हे दुकानची चेकिंग चालू होती. आज चिकलठाणे या ठिकाणी 27 मे रोजी आमचे पशुधन संवर्धन अधिकारी त्यांच्या टीमने आणि पोलीस विभागाने या ठिकाणी मांस म्हणजे एक गाय कापताना त्या रेड हॅट पकडली होती. त्यावेळेस त्यांच्यावर चिकलठाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला होता. 27 मेला ती कारवाई झाली होती. त्या अनुषंगाने माननीय आयुक्त साहेबांनी असे अवैध ज्या ठिकाणी कत्तल होते ते कत्तलखाने तोडण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार आज या ठिकाणी आम्ही ही कारवाई केली आहे.
किती कत्तलखान्यामध्ये वरती कारवाई झालेली आहे शहरामध्ये?
आज पण आम्ही हे मोहीम सुरू झाली त्यापासून दोन ठिकाणी ही कारवाई केली आहे. एक टाउन हॉलला केली होती आणि एक आज ही चिकलठाणा.
काही गुन्हे दाखल करणार आहे?
गुन्हे दाखल झाले आहेत. त्याच्या आधी 5-6 आम्ही या कारवाई दरम्यान एक 5-6 आम्ही गुन्हे पण दाखल केले आहेत. जे अनधिकृत मांस विक्री करतात, ज्यांच्याकडे पावते नाही, ज्यांच्याकडे लायसन नाही, काही लोकांना आम्ही 2-2 हजार रुपयाचे फाईनसुद्धा मारले आहेत. तर आता ही कारवाई सुरू असताना बऱ्याचशा नागरिकांनी त्यांचे लायसन रेन्युअल नव्हते, तर आता जवळपास 45 व्यावसायिकांनी त्यांचे रेन्युअल करण्यासाठी पशुसंवर्धन अधिकारी लायसन जमा केले आहेत.
ज्यांच्याकडे परवाने नाहीत, ज्यांच्याकडे परमिशन नाहीत, असे जे मांस विक्री करत आहेत.
ज्यांच्याकडे परमिशन नाही ज्यांच्याकडे परमिशन नाही आणि मांस विक्री करताना आढळले त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची कारवाई चालू आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.